कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण घरच्या घरी खोबऱ्याचं तेल कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. सुकलेल्या खोबऱ्यापासून आपण आज बनवलेलं आहे. घरात भरपूर खोबरं साचलं तर आपण घरच्या घरी तेल बिना केमिकलचं घरच्या घरी तेल तयार होतं. तर हे तेल नक्की करून बघा, खूप छान होतं बिना केमिकलचं आणि खूप सफेद पण होतं. बघा किती छान असं आपल्याला इथं खोबऱ्याचं तेल तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ते आपण खोबरं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. घरातलंच खोबरं आहे. तर इथं आपण 2 ते 3 पाण्याने खोबरं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि आपण हे खोबरं 4 ते 5 तास आपण असंच भिजून देणार आहोत. तर बघूया 4 ते 5 तासानंतर आपल्याला खोबरं भिजून 4 ते 5 तास झालेले आहे. तर खोबरं छान असं भिजलेलं आहे. तर पटकन दिशा असं तुटतंय, मऊ झालेलं आहे. याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असे दळून घ्यायचे. तर छान असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. इथं आपल्याला एकदम छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे म्हणजे मिक्सरमध्ये छान असे दळता येतील. तर अशा पद्धतीने आपल्याला बारीक बारीक तुकडे बनवून घ्यायचे नारळाचे. तर सगळे तुकडे आपण असेच बनवून घेऊया. सगळे तुकडे असे बनवले आपल्याला परत पाण्यामध्येच घालायचे, हेच पाणी आपल्याला दळायला वापरायचे आहे. खोबरं इथं आपण बारीक चिरून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन दळून घ्यायचे आपल्याला. ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे, थोडं थोडं पाणी घालून दळून घेऊया. इथे आपण एक भांडं दळून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं आपल्याला दळून घ्यायचं आहे. दळल्यानंतर एका पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. ते काढायचं असं की वरतून एक कॉटनचं उपरणं ठेवायचं, त्याच्यातून एक चाळण ठेवायची, त्याच्या खाली एक मोठं पातेलं ठेवायचं. याच्यामध्ये आपण गाळून घेऊया. सगळं नारळ आपल्याला असंच दळून घ्यायचं आहे. इथं आपलं पूर्णपणे खोबरं दळून झालेलं आहे बघा. इथे मी याच्यामध्ये पूर्ण खोबरं दळून घेतलं. आता आपल्याला या खोबऱ्याचं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याचं दूध काढून घ्यायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी घेतलं, भांडं धुवून घ्यायचं आहे. याच्यावरतून आपल्याला पाणी घालून घ्यायचं, खोबऱ्यावरतून छान असं धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर उपरणं गोळा करून घेऊ असं. आणि पिळून घ्यायचं, त्याचं पूर्णपणे दूध काढून घ्यायचं.
जरा जरा थोडंसं जाडच उपरणं घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं जे बारीक वगैरे नारळ असतो तो बाहेर येत नाही. मी इथं थोडंसं जाडसर असं उपरणं घेतलेलं, खूप पातळ घेतलं होतं, त्याच्यातून नारळाच्या कण्या बाहेर येतात. तर इथं आपल्याला खोबरं पाणी असं तयार झालेलं आहे बघा, नारळाचं दूध. तर आता आपल्याला हे पुन्हा थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अजून याच्यातून दूध निघणार आहे. नारळ आपण डबल मिक्सरला फिरवून घेतलं. आता पुन्हा आपण उपरणं गोळा करून त्याच्या आतलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे नारळाचं दूध काढून घ्यायचं. पूर्ण कोरडा करून घ्यायचं नारळ. हे असं जे निघतं ना तर ते निघणार नाही, थोडंसं जाडसर उपरणं घेतलं तर. तर एवढं पूर्ण पातेलं भरलेलं आहे बघा, फुल असं 2 लिटरचं पातेलं आहे. आता आपण हे रात्रभर फ्रीजमध्येच असं ठेवून देऊया आणि उद्या सकाळीच बघणार आहोत, तर त्याच्यासाठी हे साईडला ठेवून देऊ. आणि आता हे खोबऱ्याचं काय करणार, तर याच्यावाला तुम्ही हे वाळूनसुद्धा तुम्ही भाजीसाठी ठेवू शकता, याच्यावाले नारळसुद्धा बनवू शकता, बर्फीसुद्धा बनवू शकता. मी याच्यावाले थोडेसे लाडू आणि थोडेसे बिस्किट बनवणार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला कळवा. तर याच्यावाले बिस्किट कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवून देणार आहे. आता आपण हे उद्या सकाळीच बघणार आहोत. आता हे साईडला ठेवून देणार आहे, याची रेसिपी मी नंतरून करणार आहे. फक्त आपल्याला नारळाचं तेल कसं बनवायचं ते आपण बघणार आहोत. तुम्हाला जर मी याच्यावाले बिस्किट आणि लाडू जर करून दाखवले ते व्हिडिओ भरपूर मोठा होईल, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ मोठा नाही करायचा, त्याच्यासाठी मी 2 व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जर लाडूचे आणि बिस्किटची रेसिपी बघायची असेल तर कमेंटमध्ये मला कळवा, मग मी तुम्हाला नारळाचे बिस्किट कसे बनवायचे ते दाखवून देईल. आणि आता हे आपण फ्रीजमध्ये रात्रभर ठेवून देऊया. इथे आपण नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे फ्रीजमधून. त्याला छान असं वरती मलाई आलेली आहे, ती मलाई आपल्याला काढून घ्यायची आहे. एक जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे ते खाली डागत नाही, जळत नाही. तर मी इथे एक अशा चमच्याच्या साहाय्याने काढून घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळी मलाई काढून घ्यायची. इथे आपण होता होईल तेवढी सगळी मलाई काढून घेतलेली आहे, पण राहिलेली जी मलाई आहे ती आपल्याला चाळणीच्या साहाय्याने अशी काढून घ्यायची आहे, म्हणजे सगळी मलाई आपल्याला निघून जाईल. नारळाच्या पाण्यावरची सगळी मलाई काढून घेतलेली आहे. आता आपण ही मलाई शिजवून घेऊया.
खोबऱ्याचं तेल घरच्या घरी कसं बनतं ते बघूया. इथे आपण शेगडीवरती पातेलं ठेवून घेतलेलं आहे. नारळाच्या तेलाला बघा छान उकळी आलेली आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली डागणार पण नाही आणि छान आपल्याला तेल तयार होऊन जाईल. घरच्या घरी नारळाचं तेल कसं बनवायचं ते आज आपण बघतोय. पण व्हिडिओ कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. ही जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. घरामध्ये खूप खोबरं असतं, एखाद्या वेळेस साचलं जातं, तर त्याच्यानी बिना केमिकलचं आपल्याला घरच्या घरी तेल, नारळाचं तेल बनवता येतं. तर अशा पद्धतीने नारळाचं तेल बनवून घ्यायचं. तर तेल छान असं सुटायला लागलेलं आहे बघा. अजून थोडं शिजलं म्हणजे पूर्णपणे तेल तेल होऊन जाईल त्याच्यावालं खोबऱ्याचं तेल, कोकोनट ऑइल. तर नारळाचं तेल बघा किती छान असं मस्त तयार होऊ राहिलेलं आहे. तेल एक साईडला होतंय, असं आपल्याला घरच्या घरी नारळाचं तेल तयार होतंय. आपलं नारळाचं तेल पूर्णपणे झालेलं आहे, पण आपल्याला त्याला थोडासा ब्राऊन कलर करून घ्यायचा आहे मलाईचा, म्हणून आपण थोडंसं अजून शिजवून घेऊया. छान असं ब्राऊन कलरमध्ये आपल्याला इथं तेल झालेलं आहे. ज्यावेळेस ही मलाई ब्राऊन होती त्यावेळेस आपल्याला तेल शेगडी गॅस बंद करायचा आणि आता हे वाफेवर होऊन द्यायचं. तोपर्यंत अजून भरपूर ब्राऊन होणार आहे ते. मग तेल आपण थंड झाल्यानंतर गाळून घेऊया. इथं आपण एक कॉटनचं कापड ठेवलेलं आहे, त्याच्या खाली एक वाटी ठेवलेली आहे. याच्यावरती आपल्याला खोबऱ्याचं तेल गाळून घ्यायचं आहे. इथं खोबऱ्याचं तेल छान असं थंड झालेलं आहे, गाळून घेऊया. तर इथं मी अशा पद्धतीने तेल काढून घेतलं. आपल्याला पिळून पण घ्यायचं आहे, त्याच्यात भरपूर तेल असतं. तर इथं आपल्याला तेल बघा किती छान असं मस्त निघालेलं आहे. एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं, नंतर एखाद्या काचेच्या बरण्यामध्ये भरून ठेवायचं. तर इथं खूप सारं तेल आपल्याला निघालेलं आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. हे तेल तुम्ही भाजीलासुद्धा वापरू शकता, उपवासालासुद्धा वापरू शकता. बिना केमिकलचं तेल आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.